आजचे कांदा बाजार भाव. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आजचे महाराष्ट्र राज्यातील ठराविक ठिकाणचे कांदा बाजार भाव. कांदा बाजार भावामध्ये मोठा बदल, कारण की निर्यात चालू झाली, ते ही बातमी आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. दररोजचे कांदा बाजारभावासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. सोलापूर आवक 18,000, किमान दर 200, कमाल दर 2025, सर्वसाधारण दर 2400. येवला लाल कांदा आवक 10,000, किमान दर 600, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1400 रुपये. चाळीसगाव आवक 4000, किमान दर 1200, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1550. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व कांदा बाजार भाव रोज सायंकाळी ठीक 7 वाजता येतात. रोजचे कांदा बाजार भाव व शेती संबंधित कांदा बाजार भाव, संपूर्ण शेती संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्याची बातमी. त्यानंतर नारायणगाव आवक 610, किमान दर 500, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1400. चाकण आवक 3200, कमाल दर 1000, कमाल दर 1650, सर्वसाधारण दर 1450. कोपरगाव आवक 2520, कमाल दर 1400, किमान दर 500, सर्वसाधारण 1380. पिंपळगाव सायखेडा आवक 5080, 800, किमान दर 600, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1450. मालेगाव आवक 5500, किमान दर 700, कमाल दर 1530, सर्वसाधारण दर 1300. त्यानंतर कामठी आवक 24, किमान दर 1000, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1500. अकलूज आवक 125, किमान दर 500, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1300. मित्रांनो, सर्वकडे बाजारभाव वाढले आहे. दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर आवक 1000, किमान दर 500, कमाल दर 2000 2200. वैजापूर लाल कांदा आवक 6000, किमान दर 1050, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1400. त्यानंतर सबस्क्राईब करायला विसरू नका दररोजच्या बाजारभावासाठी. जळगाव आवक 1700, किमान दर 500, कमाल दर 1617, सर्वसाधारण दर 1200. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असेच बाजारभाव व शेती संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.